लोकसभा निवडणुकीचा पाचवा टप्पा महाराष्ट्रात नुकताच पार पडला. आता मतदानाला पूर्णविराम मिळाला असून उमेदवारांचं भवितव्य मतपेटीत बंदिस्त झालंय. दिनांक चार जून रोजी ह्या उमेदवारांचे निकाल स्पष्ट होणार आहेत. दरम्यान ठाकरे गटाचे नेते बबनदादा पाटील यांनी आपले उमेदवार निवडून यावेत यासाठी चक्क खंडोबाला साकडं घातलंय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे सर्वच उमेदवार विजयी व्हावेत, बहुमताचा आकडा पार व्हावा, जनतेने कौल आपल्यालाच द्यावा यासाठी शिवसेना ठाकरे गटाचे रायगड जिल्हा संपर्क प्रमुख बबनदादा पाटील यांनी जेजुरी येथे आपल्या शिवसैनिकांसह जात खंडेरायाचं गोंधळ घालत साकडं घातलं. बबनदादा पाटील यांनी शिवसैनिकांच्या साथीनं दिनांक एकोणीस मे रोजी जेजुरीला जात खंडोबाचा भक्तिभावे गोंधळ घातला आणि पुन्हा एकदा महाराष्ट्रात भगवा फडकू दे व लोकसभा निवडणुकीमध्ये शिवसेना ठाकरे गटाचे सर्व उमेदवार विजयी होऊ देत असं साकडं खंडेरायाला घातलंय. lokshakti live संजय कदम, पनवेल.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.